श्रावणी गटातून जिल्हा परिषद उमेदवारीसाठी शिर्वे सरपंच एन.जी. वसावे यांची मोर्चेबांधणी सुरू. नवापूर तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे वारे सुरू झाले असून या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडून श्रावणी गटातून सरपंच सुप्रसिद्ध व्यक्ती समाजसेवक एन.जी. वसावे यांनी जिल्हा परिषद सदस्यपदासाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. दिनांक 25 रोजी नवापूर शहरातील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातील चर्चा भवन येथे काँग्रेस पक्षाची जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकांच्या अनुषंगाने आढावा बैठक पार पडली. या बैठकीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष तथा प्रभारी भाई नगराडे यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. यावेळी शिर्वे सरपंच एन.जी. वसावे यांनी श्रावणी गटातून जिल्हा परिषद सदस्यपदाची उमेदवारी करण्याची मागणी पक्षश्रेष्ठींकडे मांडली. त्यांच्या समर्थनार्थ श्रावणी गटातून ग्रामस्थांना मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री वसावे यांनी या बैठकीत आत्मविश्वास व्यक्त करत म्हटले की श्रावणी गटातील जनतेच्या प्रेमामुळे आणि काँग्रेसच्या धोरणांमुळे मी नक्कीच विजयी होईल. श्रावणी गटात शेही, मरुड, खडकी, चोरविहीर, पिंपळा, सोनपाडा, निजामपूर, पालीपाडा, मोलीपाडा, नगारे, देवमोगरा, वरडा, खातगाव अशी गावे समाविष्ट असून या गटातील लोकांचा पाठिंबा मिळवून शिर्वे सरपंच एन.जी. वसावे यांनी आढावा बैठकीत आपले प्रभावी शक्ती प्रदर्शन दाखविले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.
श्रावणी गटासाठी जिल्हा परिषद गटासाठी सदस्य म्हणून इच्छुक आहेत. तरी माननीय श्रीशदादा नाईक, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक आणि आमचे सर्व आदिवासी लोकांचे आवडते नेते स्वरूपसिंग दादा नाईक यांच्याकडून नेहमी शिर्वे गावाला काहीतरी मदत असते. म्हणून आमच्या श्रावणी गटातून सर्व लोकांची इच्छा अशी आहे की लोकांची मागणी असल्यामुळे, कार्यकर्त्यांची मागणी असल्यामुळे मी स्वतः एन.जी. वसावे श्रावणी गटासाठी जिल्हा परिषद मेंबर म्हणून इच्छुक आहेत. तरी काँग्रेस पक्षाला विनंती आहे की जिल्हा परिषद मेंबर देण्यात यावा.